काश्मिरी पंडितांचे विस्थापन या सत्यामागील सत्य. काश्मीरच्या इतिहासातील एक अतिशय वेदनादायक कथा. जानेवारी एकोणीसशे एकोणनव्वदच्या त्या भयंकर थंड रात्री काश्मीरमधील पंडित कुटुंबे क्वचितच विसरू शकतील. सुस्थापित कुटुंबे, घरे आणि व्यवसाय सर्व काही उद्ध्वस्त झाले. समोर होते केवळ अंधकारमय अनिश्चित भविष्य. पण काश्मिरी पंडितांवर ओढवलेली ही शोकांतिका भाजप आणि आर एस एस नेहमीच त्यांचे राजकीय ब्रह्मास्त्र म्हणून त्यांच्या राजकीय फायद्यासाठी उपयोग करत आले आहेत. पूर्वीची सरकारे कमकुवत होती हे सिद्ध करण्यासाठी ते हे पुरावे म्हणून सादर करतात. पंडितांवर झालेल्या अन्यायांचे दाखले देऊन भारतातील हिंदू लोकांच्या मनात मुस्लिमांबद्दल द्वेष निर्माण करण्याचा प्रयत्न करतात. या घटनेचे कारण देत त्यांनी अलीकडेच काश्मीरमधील जनतेचा आवाज दाबण्याचा प्रयत्न केला आहे. चला, या वेदनादायक कथेमधील तथ्य जाणून घेऊया. पाकिस्तानच्या कारस्थानामुळे काश्मीर एकोणीसशे सत्तेचाळीस पासून अनेक वेळा अशांत आहे. पण एकोणीसशे एकोणनव्वद मध्ये काश्मीरमधील आतंकवाद वेगळ्याच उच्चतम टोकाला पोहोचला होता. या काळात अतिरेक्यांची हिंमत एवढी वाढली होती की त्यांनी काश्मिरी पंडितांना काश्मीर सोडण्याचे उघडपणे धमकी दिली होती. आणि त्यावेळी केंद्रात कुणाचे सरकार होते? नाही, त्यावेळी काँग्रेसचे सरकार नव्हते. तेव्हा दिल्लीत भाजप पुरस्कृत व्ही पी सिंग यांचे सरकार होते. होय, देशातील फुटीरतावाद्यांना असे स्वातंत्र्य देण्याचे श्रेय भाजप आणि त्यांच्या मित्रांनाच जाते. त्या काळात अतिरेक्यांचे मनोधैर्य एवढे कसे वाढले? त्याचे सुद्धा श्रेय भाजपच्या पाठिंब्यावर अवलंबून असलेल्या या केंद्र सरकारलाच जाते. खरं तर अनुभवहीन व्ही पी सिंग सरकार काश्मीरबाबत पुढाकार घेण्याच्या बिलकुल स्थितीत नव्हते. काश्मीरचे मुफ्ती मोहम्मद सईद यांना देशाचे गृहमंत्री म्हणून आणण्यात आले. आठ डिसेंबर रोजी मुफ्तीच्या शपथविधीनंतर अवघ्या चार दिवसांनी त्यांची मुलगी डॉक्टर रुबिया सईद यांचे काश्मीरमधून अपहरण करण्यात आले. रुबीच्या सुटकेच्या बदल्यात आधी तीन आतंकवादी आणि नंतर पाच आतंकवाद्यांच्या सुटकेची मागणी करण्यात आली. जम्मू काश्मीर तत्कालीन मुख्यमंत्री फारुख अब्दुल्ला कोणत्याही परिस्थितीत आतंकवाद्यांना सोडण्यास तयार नव्हते. मात्र केंद्र सरकारने त्यांच्यावर दबाव आणून पाच आतंकवाद्यांची सुटका केली. या घटनेने सिद्ध केले की सरकार दडपले जाऊ शकते.
आणि सरकारवर दबाव आणला जाऊ शकतो. आतंकवाद्यांचे मनोबल वाढणे स्वाभाविक होते. यानंतर अपहरण आणि देवाणघेवाणीच्या अनेक घटना घडल्या. काश्मीर the Vajpayee years या पुस्तकात आयबीचे संचालक, रॉचे सर्वोच्च अधिकारी ए एस दुलत लिहितात, एकोणीसशे एकोणनव्वद आणि नव्वदच्या हिवाळ्यात श्रीनगर हे भयंकर पछाडलेल्या शहरासारखे होते, जे युद्धाचा तांडव आरंभ दर्शवत होते. रुबिया सईदच्या अपहरणाने बंडाचे दरवाजे उघडले होते. हत्या ही रोजचीच घटना बनली होती. जम्मू काश्मीरच्या मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानाजवळच्या सुरक्षित भागातही आता बॉम्बस्फोट आणि गोळीबार होऊ लागला होता. ट्रकमध्ये उभे राहून बंदुका फिरकवणारे तरुण मिलिटरी कॅन्ट परिसराजवळ दिसत होते. शहराच्या मध्यभागी भागात आतंकवाद्यांद्वारा परेड आयोजित केल्या जात होत्या. त्यावेळच्या राजकीय प्राथमिकतेनुसार काश्मीरवर लक्ष केंद्रित करून परिस्थिती नियंत्रणात आणणे हे प्राधान्य असायला हवे होते. पण आर एस एस आणि भाजप दुसऱ्याच खेळात गुंतले होते. होय, अडवाणींच्या नेतृत्वाखाली देशभर रथयात्रा काढून हिंदूंना भडकवण्यात आर एस एस आणि भाजप मग्न होते. जर भाजपला देशहिताची चिंता असली असती तर या रथयात्रेऐवजी काश्मिरी पंडितांचे संरक्षण करण्यासाठी त्यांनी कृती केली असती. पण त्यांचा समज असा होता की काश्मीरमध्ये जितका उग्रवाद वाढेल तितकाच देशभर मुस्लिमांविरुद्धचा द्वेष पसरवण्यात मदत होईल. त्यामुळे या गेम प्लॅनची पहिली पायरी म्हणजे काश्मीरची सत्ता कमान त्यांच्या निवडलेल्या व्यक्तीकडे सोपवणे. त्यामुळे दबाव आणून त्यांनी आर एस एस विचारसरणीचे जगमोहन यांना राज्यपालपदी बसवले. निवडून आलेले सरकार हटवले, राष्ट्रपती राजवट आणली. गेम प्लॅनची पुढची पायरी म्हणजे परिस्थिती अधिक तणावपूर्ण बनवणे. जगमोहन येताच त्यांनी अशी विधाने करायला सुरुवात केली ज्यामुळे काश्मीरमधील सामान्य जनतेचा सरकारवरील विश्वास पूर्ण उडाला. जगमोहन त्यांच्या एका भाषणात म्हणाले, काश्मीरचा प्रत्येक मुस्लिम आतंकवादी आहे. जर आतंकवाद्यांचा खात्मा होईपर्यंत येथे शांतता प्रस्थापित होणार नाही. त्यामुळे लोकांवर थेट गोळीबार, सामान्य नागरिकांच्या मृत्यूची मालिका सुरू झाली. काश्मीरी लोकांच्या मध्ये संताप आणि असंतोषात अचानक वाढ झाली.
अधिकाधिक लोक भारत विरोधी मिरवणुकीत सामील होऊ लागले. एकोणीसशे एकोणनव्वद मध्ये काश्मीरला गेलेल्या न्यायमूर्ती तारकुंडे, न्यायमूर्ती सच्चर आणि तज्ज्ञांच्या टीमने लिहिले आहे की राज्यपाल म्हणून एकोणीसशे एकोणनव्वद मध्ये जगमोहन आल्यापासून खोऱ्यातील संपूर्ण मुस्लिम लोकसंख्या भयंकर दडपशाहीच्या उपायाने भारतापासून तोडली गेली आहे आणि परकेपणामुळे तिरस्काराचे, द्वेषाचे रूपांतरण भयंकर क्रोधामध्ये झाले आहे. जम्मू काश्मीरचे माजी मुख्य सचिव अशोक जेटली म्हणतात, राज्यपाल जगमोहन यांनी पाच महिन्यात ते केले जे आतंकवादी पाच वर्षात करू शकले नाहीत. किंबहुना त्या काळात काश्मीरमध्ये हिंदू आणि मुस्लिम दोन्ही राजकीय कार्यकर्त्यांनी सातत्याने हत्या होत असताना एकीकडे आतंकवादाशी सहमत नसलेल्या आणि त्याच बळी ठरलेल्या काश्मीरांना सोबत घेऊन प्रशासन मजबूत करणे आवश्यक होते. दुसरीकडे शक्तीचा सुयोग्य वापर करून आतंकवाद्यांशी लढा देणे गरजेचे होते. पण राज्यपाल जगमोहन यांनी अतिरेक्यांशी केलेल्या राजकीय कार्यकर्त्यांच्या हत्येला मुसल मुस्लिमांनी काश्मीरी पंडितांची हत्या म्हणून मांडले. पण राज्यपाल जगमोहन यांनी अतिरेक्यांनी केलेल्या राजकीय कार्यकर्त्यांच्या हत्येला मुस्लिमांनी काश्मीरी पंडितांची हत्या म्हणून मांडले. आणि मग या गेम प्लॅनची पुढची पायरी आली. होय, काश्मीरी पंडितांचे खोऱ्यातून पलायन करणे. काश्मीरचे अभ्यासक आणि नेते बलराज पुरी म्हणतात की त्या काळात लोकांच्या नेतृत्वाखाली हिंदू मुस्लिम संयुक्त समिती स्थापन करण्यात आली. यामध्ये काश्मीरचे माजी सरन्यायाधीश मुफ्ती बहाउद्दीन फारुकी, एच एन जट्टू आणि गला गुलाम नबी हगरू हे होते. आणि या समितीचा उद्देश काश्मीरी पंडितांचे स्थलांतरण थांबवणे हे होते. अनेक मुस्लिम नेते, राजकीय नेते आणि अतिरेकी अतिरेकी संघटनांशी काश्मीरी पंडितांना स्थलांतर न करण्याचे आवाहन करत होते. पण राज्यपाल जगमोहन यांनी संयुक्त समितीच्या अशा प्रयत्नांना महत्त्व दिले नाही. उलट हिंदू राष्ट्र निर्मितीची कथा काश्मीरी पंडितांना सांगून त्यांना स्थलांतरण करण्यास प्रवृत्त केले गेले.
काश्मिरी पंडितांचे नेते संजय टिक्कू म्हणतात, त्यावेळी काश्मिरी पंडिताच्या एका शिष्टमंडळाने जगमोहन यांची भेट घेऊन त्यांच्या सुरक्षेची विनंती केली असता सुरक्षा देण्याऐवजी जगमोहन यांनी सर्वांनी ताबडतोब जम्मूला जाण्याचा आग्रह धरला होता. तवलीन सिंग म्हणतात, हे खरे आहे की जगमोहन काश्मीरमध्ये आल्यानंतर काही दिवसातच त्यांनी समूह करून काश्मीर घाटी सोडली आणि त्यांच्या स्थलांतरासाठी संसाधनेही उपलब्ध करून दिल्याचे पुरेसे पुरावे आहेत. अठरा सप्टेंबर एकोणीसशे नव्वद रोजी अफसाना या स्थानिक उर्दू वृत्तपत्रात प्रसिद्ध झालेल्या पत्रात काश्मिरी पंडित के एल कौल यांनी लिहिले आहे की काश्मिरी पंडितांना सांगण्यात आले की सरकारला काश्मीरमधील एक लाख मुस्लिमांना मारायचे आहे, जेणेकरून आतंकवाद संपुष्टात येईल. काश्मिरी पंडितांना मोफत रेशन, घर, नोकरी आदी सुविधा दिले जातील असे देखील त्यांना सांगण्यात आले. नरसंहार संपल्यानंतर त्यांना काश्मीरमध्ये परत आणले जाईल असेही सांगण्यात आले होते. यावरून हे स्पष्ट होते की आर एस एसने आपले स्वयंसेवक जगमोहन यांना काश्मिरी पंडितांच्या संरक्षणासाठी नाही तर त्यांना काश्मीरमधून स्थलांतरासाठी पाठवले होते आणि नेमकं तेच झालं. जगमोहन राज्यपाल झाल्यानंतर काही दिवसातच काश्मिरी पंडितांचे हे ऐतिहासिक विस्थापन सुरू झाले. पंडितमुक्त काश्मीर बनवण्याच्या सेवेबद्दल आर एस एस आणि भाजपने जगमोहन यांना चांगला पुरस्कार दिला. वाजपेयी सरकारमध्ये त्यांना मंत्रिपद देण्यात आले होते आणि काश्मिरी पंडितांच्या स्थितीबद्दल ओरड करणाऱ्या आर एस एस आणि भाजपने वाजपेयींच्या पाच वर्षात आणि मोदीजींच्या दहा वर्षात एकाही पंडित कुटुंबाचं काश्मीरमध्ये पुनर्वसन केलं नाही हे विसरता कामा नये. आणि ते का करतील? आर एस एस आणि भाजपच्या अजेंड्यासाठी पंडितांनी वनवासात राहणे आवश्यक आहे. पुढच्या वेळी जेव्हा आर एस एस आणि भाजप एखाद्याला आपला शत्रू ठरवून तुम्हाला सुरक्षा देण्याचा दावा करतील तेव्हा इतिहासाचे हे पान नक्की लक्षात ठेवा.